पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत जस्ट आताच नवी मुंबई महापालिकेत समावेश झालेल्या 14 गावापैकी नारवली गावामध्ये. या नारवली गावामध्ये 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मण पाटील दादा आत्ताच आपल्या समवेत आहेत. त्यांची प्रतिक्रिया घ्यायची आहे की काल जो 7 मार्च हा सुवर्ण दिवस 14 गावासाठी उजाडला होता, त्याच सुवर्ण दिवसाची यशोगाथा त्यांच्याच जुबानातून, त्यांच्या जबानीतून आपल्याला त्यांची प्रतिक्रिया घ्यायची आहे. दर्शक बांधवांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या समवेत 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मणदादा पाटील आहेत. त्यांनी 14 गावे ही नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्यासाठी संघर्ष केला आणि त्या संघर्षाची यशोगाथा काल 7 मार्च रोजी त्यांनी सुवर्ण अक्षराने लिहिली असं म्हणालं तर वावं ठरणार नाही. आज त्यांच्या संदर्भामध्ये 14 गावाबद्दल जी त्यांनी संघर्ष केला त्या संघर्षाची यशोगाथा आपल्या दर्शक बांधवांना समजण्यासाठी आपण त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आलेलो आहोत. सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, 7 मार्च हा सुवर्ण अक्षराने लिहिलेला आहे, तुम्ही तुमच्या पुढाकाराला यश आलेलं आहे, काय सांगाल?
7 मार्चच्या दिवशी जे महाराष्ट्र सरकारचा जो GR निघाला, सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हाला जो शब्द दिला होता आणि तो शब्द खरा करून दाखवला, त्याबाबत तमाम 14 गावच्या रहिवाशांना ग्रामस्थांच्या वतीने मी प्रथमच नामदार मुख्यमंत्री साहेबांचं आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. ज्या कारणासाठी आम्ही गेले 9 वर्षापासून पाठपुरावा करत होतो, म्हणजे 2015पासून आम्ही जो पाठपुरावा करत होतो आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री साहेब तत्कालीन नगरविकास मंत्री होते आणि त्यांच्याकडे तो खाता होता आणि तेव्हापासून त्यांचा पाठपुरावा आम्ही करत होतो. आणि त्यानंतर 19च्या सरकारमध्ये पुन्हा त्यांच्याकडे नगरविकासच खाता आला आणि नगरविकास खात्याकडून मग त्यांनी आम्हाला शब्द दिला होता आणि मग मुख्यमंत्री झाल्यानंतर तो शब्द त्यांनी पाळला आणि 7 तारखेचा दिवस उजाडून सुवर्ण अक्षरात तुम्ही म्हणता तसं तो लिहिण्यासारखा दिवस घडला.
प्रतिस्पर्धक बोलले होते की आता गांजर, मुख्यमंत्र्यांनी गांजर दाखवलं, त्या गांजरला काय उत्तर द्याल का?
नाही, आपल्या मराठी शब्दामध्ये सांगितलं आहे की गाजराची पुंगी वाजली तर वाजवावी, नाहीतर खाऊन टाकावी, असं जे आहे. तर गाजर आणि रताळ्या हा शब्द किंवा हे शब्द कोणी बोलत असेल ते त्यांना शोभतात, आम्हाला शोभत नाही. गाजर दिलं किंवा आम्हाला कोणी काय रताळे दिले, कुणाला गाजर दिले, कुणाला रताळे घेतले ते त्यांनी पाहिलेच आहेत. परंतु आम्हाला ठाम विश्वास होता आणि आम्ही पाठपुरावा करत असताना मुख्यमंत्री साहेब आता हे 2 वर्षापासून आहोत. आम्ही ह्याचा पाठपुरावा 2015पासून सन्माननीय तत्कालीन पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब आणि ह्या नवी मुंबई महापालिका पाहिजेल तर तिथले पालक कोण होते आणि त्या महापालिकेचे भाग्यविधाता ज्यांना संबोधलं जातं ते नाईक साहेब, आम्ही त्यांच्याकडे गेलो तर एक समिती स्थापन करा आणि समितीच्या माध्यमातून तुम्ही पाठपुरावा करा. तुम्ही माझे आहात, यापूर्वी माझे होते, आताही आहात, यापुढे राहणार आहेत, परंतु हे बोलण्याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला मार्ग दाखवला का तुम्ही समितीच्या मार्फत घ्या. मग आम्ही समिती 2015ला समिती स्थापन केली आणि तेव्हापासून पाठपुरावा केला. परंतु समाजाचं काम करत असताना ह्या पक्षाकडे जायचं नाही, त्या पक्षाच्या नेत्याकडे जायचं नाही, असं माझा स्वभाव नाही. आम्ही कपिल पाटील साहेब राज्यमंत्री झाले, मग त्यांच्याकडे गेलो. त्यांनी सांगितलं की देवेंद्रजींना सांगतो, पण तुमची मागणी जी आहे ती नवी मुंबईच असावी. कालसुद्धा आम्ही भेट घेतली, त्यांना बातमी दिली, गोड बातमी दिली, त्यांचा वाढदिवस होता आणि बातमी दिली, साहेब आमची गावं नवी मुंबई. ते आवडीने म्हणाला, अरे मी तुम्हाला म्हणालो होतो ना की ते तुम्हाला नवी मुंबईच बरी पडेल. विरोधामध्ये हे आहेत जितेंद्र आव्हाड आपले जवळचे आमदार आहेत, म्हणजे आजूबाजूचे सर्व जे आमदार आहेत, म्हणजे ह्या बाजूला प्रशांत ठाकूर आहेत, इकडे मंदाताई आहे, इकडे नाईक साहेब आहेत, इकडे कथोरे साहेब आहेत, बालाजी किणेकर साहेब आहेत किंवा राजू पाटील आहेत, संजयजी केलकर साहेब आहेत आणि जितेंद्र आव्हाड साहेब, म्हणजे आपल्याला 14 गावांना लागून सगळे आजूबाजूला आमदार आहेत. सर्वचे सर्व आमदारांकडे आम्ही जाऊन मागणी केली आणि त्यांना सांगितलं तुम्ही अधिवेशनामध्ये विषय घ्या किंवा विषय आमदार राजू पाटील साहेबांनी घेतला तर त्याला सर्वांनी दुजोरा दिला आणि 22 सप्टेंबरला 22ला याची अधिसूचना काढली, हरकती मागवल्या. 14 गावात तर कोणीच नाही, पण नव्या मुंबई महापालिकेतून सुद्धा कुणाची हरकत आली नाही की ही 14 गावं आम्हाला नको म्हणून, कारण सगळ्यांनी ठराव केला होता, त्यावेळीसच ठराव केला होता महापालिकेने की 14 गावं आम्ही घेण्यास तयार आहोत आणि अशा पद्धतीने आमचे हे काम झालं. त्याच्यामुळे हा गाजर रताळ्याचा हा प्रश्न येत नाही. कुणाला काय बोलायचं आहे ते बोलू दे, आम्ही समाजासाठी काम करतो. संघर्ष हा नाव काढला त्यावेळेस आणि विकास हा नाव दिला. 14 गाव सर्वपक्षीय विकास समिती म्हणजेच काय तर विकास व्हावा. ह्या गावांचा जी 25 वर्षे 30 वर्षे मागे गेलेत ती परत नव्याने पुढे यावी असा हेतू आहे.
सन्मान्य महोदय, बोले तसा चाले त्यासी वंदावी पाऊले, हे मुख्यमंत्र्याबद्दल बोललो तर वावगं ठरणार नाही, कारण दिलेला शब्द त्यांनी खरा करून दाखवला, दिलेलं आश्वासन खरं करून दाखवलं. परंतु काही लोक बोलत होते की हे फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम सन्मान्य मुख्यमंत्री करतात, काय सांगाल?
नाही, म्हणून आम्ही यापुढे काही लोकांना उत्तर देत नव्हतो. <clears throat> आणि खरं म्हणजे जे शब्द त्यांनी दिले होते ते खरे करून दाखवल्यानंतरच आम्ही काहीतरी सांगू, म्हणूनच आम्ही यापुढे काय बोलत नव्हतो. ते खरे पाडले, त्याच्यामुळं आता ते लोकांना दिसलं. आता लोक असे उलट म्हणायला लागले का ही मागणी आमचीच होती आणि आम्ही पाठपुरावा त्याचा केला. म्हणजे हा श्रेय घेण्याचा प्रयत्न असतो, तो त्यांना घेऊ दे. आम्ही फक्त काम करण्याच्या मागे होतो आणि संघर्ष समितीला तुम्ही बोलले की संघर्ष केला, आम्ही विकासाच्यासाठी खरं म्हणजे याचा पाठपुरावा केला.
सन्मान्य महोदय, आपण संयमी आहात, कारण मी अतिशयोक्ती तुम्ही बोलत नाही. तुमचं प्रथम कर्तव्य होतं आणि तुमचं ध्येय असं होतं की कुणावरती आंदोलन करायचं किंवा रस्ता रोको करायचा, कायदा आपण हातात घ्यायचा आणि ते न घेता आपण सुरळीतपणे यशस्वीपणे हा जो निश्चय केला होता आपण तो ठामपणे पूर्णपणे केलात, पूर्ण केलात. यावरती काय सांगाल?
नाही, आमचा निश्चयच असा होता आणि आमची जी कार्यकारी मंडळी आहे, 14 गाव सर्वपक्षीय समिती जी कार्यकारिणी आहे, प्रमुख त्याच्यामध्ये 10-11 लोकं आहोत आणि त्या पाठीमागे संपूर्ण जनता जी आहेच आमच्याबरोबर. पण त्याच्यातली काही मंडळी त्याही सांगितलं का कधी वेळ लागेल त्यावेळेस आम्हाला आवाज द्या. आणि मी असं ठरवलं होतं की छोट्या मोठ्या गोष्टीसाठी सर्वच्या सर्व गावांना जमा करा, त्यांना त्रास द्या, असं माझा स्वभाव नाही आहे. ज्यांचं काम लागेल त्यांना हाक मारायची, चला आपल्याला मुंबईला जायचं आहे, आपल्याला बारामतीला जायचं आहे. म्हणजे आम्ही बारामती परत पण पोचलेलो आहोत. पवारसाहेबांकडे, सन्माननीय पवारसाहेबांकडे सुद्धा आम्ही गेलेलो आहोत. मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे प्रमुख जरी असले तरी ह्या ठाणे जिल्ह्याचे आहेत आणि आपले पालक होते, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यावरती जोर दिला आणि हक्काने त्यांच्याकडे आम्ही भांडलो की आमची मागणी तुम्ही रास्त करा. सुरुवातीला शिंदेसाहेबांनी त्यावेळी सांगितलं होतं का बघा नवी मुंबई पाहिजे का मग ठाण्यामध्ये बरी पडेल का मग तुम्हाला कल्याण पाहिजे. पण आम्ही ठामपणे सांगितले, साहेब नवी मुंबईमध्ये आमची 14 गावं पूर्वी होती आणि आता आमचा सगळ्यांचा ठराव आहे का नवी मुंबईमध्येच पाहिजे, आम्हाला ठाणे महापालिका नको आणि कल्याण नको.
सन्मान्य महोदय, तुम्ही डम्पिंगमध्ये यशस्वी झालात, डम्पिंग हटवलात, जी 14 गावं महापालिकेत समाविष्ट करणार होतात ती पण केलात. काल 7 तारखेचा तो तुमचा सुवर्ण दिन निर्माण झाला, सुवर्ण दिन उगवला. आता तुम्ही मुख्यमंत्री महोदयाचे अगदी जवळचे झालात, कारण भाजपाचे पदाधिकारी असून सुद्धा तुम्ही मुख्यमंत्र्याच्या जवळ झालात. पुढची काय रणनीती आहे? काय साहेबाकडे काय आपण मागणी केली आहे का? किंवा राजकारण आता पुढचं जे निवडणुका होणार आहेत, तुमचं भाजपा आणि शिंदे गट एकत्र लढणार आहे का?
नाही, निवडणुकीबाबत कधीच काही चर्चा केलेली नाही. शिंदे साहेबांना मी एवढा मोठा पदाधिकारी नाही आहे. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा OBC मोर्चाचा अध्यक्ष जरी असलो तरी आमच्या पक्षामध्ये मी पदाधिकारी मोठे आहोत, परंतु शिंदे साहेबांना माझ्यासारखे महाराष्ट्रामध्ये कितीतरी पदाधिकारी आहेत, त्याच्यामुळं शिंदे साहेबांनी माझ्याशी कधी काय ह्या गोष्टीबाबत काय शब्द छेडला नाही. मी खरं म्हणजे सर्व 14 गावांना गावांचा विकास होण्यासाठी इथून उद्या निवडणुका लागल्या तर नवी मुंबई महापालिकेमध्ये चांगले अभ्यासू आणि काम करणारे सदस्य निवडून जातील या मताशी मी ठाम आहे. शिंदे साहेबांशी याबाबत कधी बोललो नाही. उद्या शिंदे साहेबांची निवडणूक आली म्हणजे महापालिकेची, त्यावेळी साहेब काय बोलतील किंवा साहेब काय आदेश देतील त्यावेळेस आम्ही त्या गोष्टीचा विचार करू. आम्ही आमच्या पक्षाचा पण विचार करू. मला माझ्या पक्षाचे पण वरिष्ठ आहेत आणि त्यांनासुद्धा अपेक्षा आहे माझ्याकडून. म्हणजे उद्या नाईक साहेब आहेत, इकडे रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांना माझ्याकडून काही अपेक्षा असेल. आणि शिंदे साहेब ते कधी पक्षाच्या बाबत किंवा ह्या निवडणुकीबाबत माझ्याशी कधी काही चर्चा झाली नाही.
साहेबांनी जो शब्द दिला तो पाळला मुख्यमंत्री महोदयांनी, सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आणि स्थानिक आमदार राजूदादा पाटील साहेबांनी, यांचं कोणत्या प्रकारचे शब्द सुमना अभिनंदन करा?
नाही, अभिनंदनसाठी आम्ही उद्या कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे काल लगेच सांगितलं की काही रस्त्यांचे उद्घाटन आहेत आणि रस्त्याचे उद्घाटन असल्या कारणाने तुम्ही खासदार साहेब येत आहेत, नामदार रवींद्र चव्हाण साहेब येत आहेत आणि मग त्याचं औचित्य साधून आम्ही तिथे शंकर मंदिर दहिसर या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत आणि मुख्यमंत्री साहेबांचे आम्ही बॅनर लावून त्यांचा धन्यवाद व्यक्त केलेलाच आहे आणि संपूर्ण जनतेच्या वतीने, समितीच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद दिलेलेच आहेत आणि उद्या छोटासा कार्यक्रमसुद्धा ठेवलेला आहे.
सन्मान्य महोदय, ज्यावेळी नवी मुंबई महापालिकेची गावे समाविष्ट होती ती काढण्यामागे पण लक्ष्मण पाटीलच आहेत आणि आता ती गावं जिल्हा परिषदमध्ये आहेत, ग्रामपंचायतमध्ये आहेत. आता ती गावं नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्यासाठी सुद्धा लक्ष्मण पाटील आहेत. हे धोरण काय?
नाही, 1998मध्ये ज्यावेळेस गावं बाहेर काढा असा ज्यावेळेस जनतेचा नारा होता आणि जनतेमध्ये सर्वच लोक त्याच्यामध्ये सामील झाले, त्यावेळी संघर्ष समिती होती आणि संघर्ष समितीचे सन्माननीय अध्यक्ष गोवर्धनदादा भगतसाहेब होते आणि त्यांचे महामंत्री सरचिटणीस हे पिंपरीचे स्वर्गीय जाधव बुवा हे होते. अभ्यासी दोन्ही मंडळी होती आणि गावं घेण्यासाठी समिती झाली. या समितीचा मी माझ्याकडे अध्यक्ष म्हणून मला नियुक्ती करण्यात आली जनतेने आणि त्याच्यामुळं लोकांचा कल असतो त्यावेळीच लोकांच्या बरोबर होतो मी. परंतु लोकांचा कल बदलला कधी 2004, 5, 6पासून परत बदलत गेला. खरं म्हणजे आमच्या लोकांचा मन नेहमी चलबिचल होतच राहतो. आतासुद्धा आम्हाला काही लोक विचारतात, अरे पुन्हा तर बाहेर काढणार सांगणार नाही ना, तर तसं काय होणार ना. आता ही तरुण मंडळी समिती जी आहे ती गावांच्या विकासासाठी आहे. विकास कशामध्ये आहे?
मग आम्हाला काही 27 गावची बाजूची लोकं पण सांगायची, अरे आम्ही गावं बाहेर काढतो आणि तुम्ही आतमध्ये कुठे घ्यायला, असे प्रश्न लोकांचे होते. त्यांना काय उत्तर द्यायचं तो मी देत होतो, कारण हा प्रश्न आमच्याच 14 गावांचा होता. इथल्या काही कळा आहेत त्या आम्हाला माहिती आहेत. महापालिकेमध्ये गेल्यानंतर, कोणत्या महापालिकेमध्ये गेल्यानंतर विकास होईल ते आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं आम्ही हा पाठपुरावा केला.
सन्मान्य महोदय, आता ग्रामपंचायत कर्मचारी जे आहेत, आता नवी मुंबई महापालिकेत गावं समाविष्ट होतील, परंतु एकूण 43 ग्रामपंचायत कर्मचारी आहेत. त्यांच्यामध्ये मनामध्ये धाकधूक अशी आहे की आता ही नवी मुंबई महापालिकेत गावं जात आहेत, परंतु काही लोक त्यांना हे करतात, तुम्ही 43 कर्मचारी गावात म्हणजे नवी मुंबई महापालिकेत जातील याची शाश्वती नाही, यावरती काय सांगाल का?
शाश्वती महापालिकेमध्ये गावं समाविष्ट होतील ही सुद्धा काही लोकांना शाश्वती नव्हती. एवन काही प्रमुख पदाधिकारीसुद्धा बोलायचे, या हे काय घेत नाही. तुम्ही आता मगाशी उल्लेख केला ना की गाजर देतात, हे बोलणारे त्यांच्याच पक्षाचे काही लोकं आहेत, अजूनही आहेत, आजही बोलतात काही गाजर आहे, हे खोटं आहे, हे असे त्यांना शाश्वती नव्हती. मला माझ्या समितीबरोबर असलेल्या लोकांना ठाम शाश्वती होती की गावं आज ना उद्या जाते. विलंब झाला या गोष्टीला, परंतु फल त्याचा गोडच असतो आणि गावं ती गेली. आता गावं गेली तशी मला शाश्वती आहे. अधिसूचना निघली, अधिसूचनाच्या एक महिना अगोदर मी पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये असा लेखी उल्लेख केलेला आहे की आम्हाला ह्या गावांमध्ये घेत असताना ह्या गावांमध्ये विकासासाठी, ह्या गावामध्ये कनेक्टिव्हिटी होण्यासाठी बोगदा असायला पाहिजे माप्यापासून दहिसरपासून. तर त्या बोगद्यासाठी, त्या टनेलसाठी काही निधी लागेल तो शासनाने पुरवावा. या 14 गावांच्या विकासासाठी MMRDA असो किंवा मग शासन असो किंवा मग महापालिका असो, जे जे लागेल तेवढी निधी उपलब्ध करून द्यावी, ही दुसरी मागणी होती. तिसरी आणि चौथी आणि पाचवी जी मागणी आहे, क्रमाने तुम्हाला सांगतो का इथे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, 13 शाळा आहेत, 14 गावामध्ये 13 शाळा आहेत आणि त्यांच्या 40 शिक्षक आहेत, त्यांचे काही कर्मचारी आहेत. त्याही आम्हाला पत्र दिलेलं आहे का साहेब, जिल्हा परिषद गावं गेली का जिल्हा परिषद शाळाही जातील, जिल्हा परिषद शाळा गेल्यावर आम्हालासुद्धा तुमच्याबरोबर घ्या, आम्हाला तिकडे यायचं आहे. त्याच्यामुळं त्यांचाही उल्लेख केला का ह्या जिल्हा परिषदच्या शाळांचा शिक्षकांसकट शाळा घ्या, असा आम्ही उल्लेख केलेला आहे. इथे असलेल्या ग्रामपंचायत कार्यालय, त्याच्यामध्ये असलेले 40-42 कर्मचारी, त्याही पत्र आपल्याला दिलेलं आहे आणि त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे का आम्हाला तिकडे घ्या. तो सुद्धा आमच्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे की ह्यांनासुद्धा समाविष्ट करा. आणि मी तुम्हाला दाव्यामध्ये, दावे के साथ बोलता हूँ कि ये सब लोग के साथ में हम लोग नई मुंबई में समाविष्ट हो जाएंगे.
जे शब्द दिलेले आहेत ते साहेबांनी पाळलेले आहेत आणि आता ह्या 14 गावाला काही दिवसातच 14 गावं ही 14 कोस दूर होती विकासापासून, पण 14च्या आतमध्ये ते गावं डबल विकासाच्या प्रगतीपथावर असतील असं त्यांनी विधान यावेळी केलेलं आहे. आणि जो जे काही विरोधक बोलले गाजर किंवा तोंडाला पान पुसण्याचं काम कोणी केलं आहे ते यांच्या कार्यातूनच समजतं. ते स्वतः ते बोललेत की आम्ही गाजर किंवा शब्दाला तोंडाला पानं पुसण्याचं आम्ही हे शब्द वापरत नाहीत, कारण आमच्या ते भाषेमध्ये येत नाहीत, कारण आम्ही त्या लेवलला काम करतोय आणि जनता बघते की 14 गावं नवी मुंबई महापालिकेत कोण पुढाकार घेऊन केली, 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीनेच केली, असं त्यांनी स्वतः दावा या ठिकाणी केलेला आहे. आता पाठीमागची जी गावं आहेत पनवेल महापालिकेतली, कारण ती गावं महापालिकेत समावेश झाली, ते गावं काही विकासापासून वंचित आहेत. काही गावं स्वतः मी जाऊन त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि प्लस 27 गावं जे कल्याण डोंबिवली महापालिकेत आहेत समावेश केलीत, त्यांची दोन फाळणी झाली, कारण 9 गावं एकत्र वेगळे गेली आणि 18 गावाचं कोर्टात मॅटर झालेलं आहे. परंतु म्हणतात ना, जो खाए पछताए, जो ना खाए वो लड़ जाए, दूर से लगता है कड़वा लड्डू प्यारा. कारण मला असं वाटतं की 14 गावं ही विकासापासून दूर होता कामा नये, कारण नवी मुंबई महापालिकेत जाताना यांनी एकच धोरण केलं आहे की विकासाच्या गंगेमध्ये आम्हाला जायचं आणि विकास 14 गावाचा व्हायचा, परंतु इतर गावासारखी ह्या 14 गावाची अवस्था पुन्हा अशी होऊ नये, हे सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून माझं बोलणं इतर लोकांना आहे. सोबत कॅमेरामॅन सचिन अवेरेसोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, नारिवली, 14 गाव.